ऐसा नाम घोष ऐसे पताकांचे भार, ऐसा वैष्णव दिगंतर दावा कोठे, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा, आनंदे केशवा भेटताची. मंडळी, धर्मपंथ, जातपात, रंकराव कसलाही भेद न करता सर्वांना माणुसकीची शिकवण देणारा भक्तीचा सोहळा म्हणजेच वारी. आणि याच वारीचा सोहळा आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत न्यूज अनकटच्या माध्यमातून.
नमस्कार, मी प्रज्ञा आणि तुम्ही पाहत आहात न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्या, जिथे प्रत्येक बातमीत आहे आशेचा किरण.
पुण्यात फेरीवाल्यांना मिळणार दैनंदिन शुल्कात सवलत. पुणे महानगरपालिका आयुक्त आणि नगर पथक विक्रेता समितीची महत्त्वपूर्ण बैठक काल पार पडली. फेरीवाला आणि त्यांच्याशी संबंधित प्रलंबित प्रश्नांवर सखोल चर्चा होऊन सकारात्मक निर्णय घेण्यात आले. बैठकीत सदस्यांनी पेंडिंग विषयांवर लवकरात लवकर निर्णय द्यावा अशी मागणी आयुक्ताकडे केली. या सर्व मुद्द्यांवर आयुक्त तथा समिती अध्यक्ष यांनी सकारात्मक प्रतिसाद देत फेरीवाल्यांना दैनंदिन शुल्कात सवलत जाहीर केली. संवादवारीच्या माध्यमातून तुकाराम महाराज पालखी सोहळ्यात वारकऱ्यांना योजनांची माहिती. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यासोबत असणाऱ्या संवादवारी उपक्रमात प्रदर्शन, चित्ररथ, LED van, कलापथक, पथनाट्याच्या माध्यमातून शासकीय योजनांचा जागर सुरू आहे. पालखी सोहळ्यासोबतच असलेल्या चित्ररथ वारकऱ्यांसाठी विशेष आकर्षक असून अनेक ठिकाणी वारकरी चित्ररथासोबत छायाचित्र घेत योजनांची माहिती जाणून घेताना दिसत आहेत. प्रदर्शनाची मांडणी आणि मिळणाऱ्या नवीन माहितीमुळे संवादवारीला चांगला प्रतिसाद मिळतोय. लष्करासाठी ऑक्सिजन प्लांट उभारणाऱ्या सुमेधा चिथडे यांना सावित्री पुरस्कार. पुण्यातील सावित्री फॉर्मतर्फे दिल्या जाणाऱ्या सावित्री पुरस्कार लष्करासाठी ऑक्सिजन प्लांट उभारणाऱ्या सुमेधा चिथडे यांना देण्यात आला. विद्या विकास सेवा प्रतिष्ठानचे श्रीकांत सुतार यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी विद्यानिधी उपक्रमाअंतर्गत पुणे आणि आसपासच्या ग्रामीण भागातील इयत्ता 8वी ते 10वीच्या गरजू विद्यार्थ्यांना 1.5 लाखाच्या शैक्षणिक मदत निधीचे वाटप करण्यात आले. भीज पावसाने दुबार पेरणी टळल्याने शेतकरी आनंदी. अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड आणि आजूबाजूच्या तालुक्यात मुसळधार पाऊस झालाय. या भीज पावसाने दुबार पेरणी टळल्याने शेतकरी आनंदित असून तो पेरणीच्या कामात गुंतलाय. जवळपास 30% पेरण्या बाकी होत्या, त्या आता 2 दिवसात पूर्ण होतील अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे.
साईबाबा संस्थानचा 190 कोटीचा विशेष विकास आराखडा. 2027मध्ये नाशिकच्या कुंभमेळ्याला भेट देणारे लाखो भाविक शिर्डीत साईबाबांच्या दर्शनासाठी येण्याची शक्यता आहे. या भाविकांचा प्रवास आणि दर्शन सहजरित्या व्हावे ह्यासाठी साईबाबा संस्थेने 190 कोटीचा विशेष विकास आराखडा तयार केलाय. लवकरच त्यानुसार विकास कामांना प्रारंभ होईल. तसेच साई दर्शनासाठी ऑनलाईन नोंदणी करून येणाऱ्या भाविकांना 5 लाखांचे विमा कवच देण्यात येणार असल्याचे साईबाबा संस्थेने जाहीर केले. राऊंड टेबल इंडियातर्फे पुण्यात दृष्टीहीनांसाठी बियॉन्ड साईट कार रॅली. सामाजिक समावेशकतेला चालना देण्यासाठी राऊंड टेबल इंडिया या संस्थेतर्फे पुण्यात दृष्टीहीनांसाठी बियॉन्ड साईट ही आगळीवेगळी कार रॅली आयोजित करण्यात आली. या रॅलीमध्ये 50 कार चालक सहभागी होणार आहेत. दृष्टीक्षम व्यक्ती कार चालवणार आहे, तर दृष्टीहीन व्यक्ती स्मार्टफोनवरून मिळणाऱ्या सूचनांना ऐकून ड्रायव्हरला मार्ग दाखवणार आहे. रविवारी सकाळी 10 वाजता the fun club, Amanora park, Pune येथे ही रॅली होणार असल्याची माहिती राऊंड टेबल इंडियाचे अंशुल मंगल यांनी पत्रकार परिषदेत दिली. रेल्वे 6180 पदांसाठी भरती. रेल्वे भरती मंडळाने 6180 तंत्रज्ञ पदांसाठी भरती जाहीर केली. या भरतीसाठी आजपासूनच म्हणजे 28 जूनपासून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली. उमेदवार अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करू शकतात. या पदाकरिता असणारे निकष वेबसाईटवर देण्यात आले. सोने खरेदीसाठी अच्छे दिन. सोन्याचा भाव 1034 रुपयांनी घसरून 96,135 रुपये प्रति 10 ग्राम झालाय. इस्रायल आणि इराणमध्ये युद्ध सुरू झाल्याने आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची मागणी वाढत असून अशा परिस्थितीत भारतात सोने प्रति 10 ग्राम 1,03,000 रुपयापर्यंत जाऊ शकते, असा अंदाज जाणकारांनी व्यक्त केलाय. त्यामुळे सध्या सोने खरेदीसाठी अच्छे दिन असल्याचं सांगण्यात येत आहे.
या बातमीसह न्यूज अनकटच्या सकारात्मक बातम्यांमध्ये इथेच थांबूया. अशाच आशादायी बातम्यांसाठी पाहत रहा News Uncut.